नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अकिवाट तालुका शिरोळ येथे शुक्रवारी सकाळी दस्तवाड हद्दीत असलेल्या ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत कामासाठी जात असलेला ट्रॅक्टर पलटी होऊन आठ जण पाण्यात वाहून जात होते. सहा जण सुखरूप बाजूला आले तर दोघे जण पाण्यात वाहून गेले. त्यांची शोधमोहीम सुरू आहे. सुखरूप बाजूला आलेल्या सहा जणांपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सरपंचपती सुहास शामगोंडा पाटील असं त्यांचं नाव आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरता तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह एन डी आर एफ पथक, सांगलीची H E R E rescue force, white army rescue force तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम सुरू केली. अकिवाट ग्रामपंचायतीचं पाणीपुरवठा मोटार बस्तवाड हद्दीत कृष्णा नदीवर आहे. दरम्यानच्या रस्त्यावर कृष्णा नदीचं पाणी आलेलं आहे. या पाण्यातून सरपंचपती सुहास पाटील, तंटामुक्त अध्यक्ष क्षणिक चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अरुण कोतळे हे चौघेजण पाणीपुरवठा मोटार सुरू करण्यासाठी जात होते. त्यावेळी बस्तवाड हद्दीत केळीची शेती असणारे अण्णासाहेब बस हसुरे आपल्या ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन चालक आणि अझहर अलासे, अंगद मोहिते दोघे राहणार खिद्रापूर तालुका शिरोळ हे चौघेजण जात असताना त्यांनी या चौघांना ट्रॅक्टरमध्ये बसा, पलीकडे सोडतो असं सांगितलं. ते चौघेजण ट्रॅक्टरमध्ये बसले. ओढ्यावरील पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर पाण्याच्या प्रवाहाने रस्त्याची साईडपट्टी खचून निर्माण झालेल्या मोठ्या खड्ड्यात ट्रॅक्टरचे मोठे चाक अडकून ट्रॅक्टर पलटी झाले. पाण्याच्या प्रवाहाला लागून सहा जण बस्तवडच्या बाजूला कडेला जाऊ लागले. या सहा जणांनाही प्रसंगावधान राखून ग्रामपंचायत कर्मचारी सागर माने, मासेमारी करणारे आनंद बागडी, ओंकार बागडी आणि अरुण कांबळे या चार जणांनी त्यांना पाण्याबाहेर काढले. तर अण्णासाहेब हसुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बैरागदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. ते दोघे शार्दूल रजपूत यांच्या शेतातील झाडाला पकडून थांबले असल्याची काहींनी माहिती दिली असता एन डी आर एफ पथक, Wazir rescue force, white army, Indian Red Cross society, Kurundwad नगर परिषदेच्या दहाहून अधिक यांत्रिक बोटीच्या पथकाने शोध मोहीम सुरू केली. बचावलेले सरपंच पती सुहास पाटील यांना अस्वस्थ वाटू लागल्याने ग्रामस्थांनी वाहत्या पाण्यात त्यांना अंतराळी उचलून अकिवाट हद्दीत आणून एकशे आठ रुग्णवाहिकेतून दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दुर्दैवाने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पाच जण सुखरूप आहेत तर दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, प्रांताधिकारी मौसमी बर्डे, माजी आमदार उल्हास पाटील, संजय पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन बचाव पथकाकडून माहिती घेतली आणि या प्रकारामुळे अकिवाट गावाभर शोककळा पसरली आहे. सायंकाळी उशिरा सरपंच पती पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.